रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीतलं 21वं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. ब्रह्मनिर्देश योग चालू करतो आपण. 8वा अध्याय, ओवी नंबर 68. म्हणून या परिमाते अंतकाळी जाण तसाते, ते मोकलती देहाते ते मीची होती. अत्यंत महत्त्वाचं हे प्रवचन आहे. प्रत्येकाने मनापासून ऐका, समजून घ्या, शेवटपर्यंत ऐका. जीवनातलं जे महत्त्वाचं सार आहे ज्ञानेश्वर माऊली भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून आपल्याला सांगत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते की ज्याप्रमाणे अंतकाळी आठवण ठेवतो आपण, बरं का, ज्याप्रमाणे अंतकाळी माणसाला माझी आठवण येते, भगवंताची आठवण ठेवतो, तो देह त्याच्यानंतर भगवंतातच विलीन होतो. म्हणजे मृत्यूसमयी आपल्याला भगवंताची आठवण येणं अत्यंत गरजेचं आहे. भगवंताचं नामस्मरण मुखातून निघणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तरच आपल्याला मोक्षप्राप्ती होऊ शकते. जन्मभर देवदेव केल्याने मृत्यूसमयी मुलाला हाकमार, बायकोला हाकमार, अगं माझे ते पैसे ठेवलेले कुठे, तर तुम्हाला तो मोक्ष मिळत नाही, पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मनुष्य प्राण्याने जन्मभर परमेश्वराची आठवण तर ठेवलीच पाहिजे. मागं आपण अनेक प्रवचन पाहिले की निदान 3 वेळा तरी भगवंताची आठवण करावी, सकाळी उठल्यावर, जेवताना आणि झोपताना 3 वेळा तरी भगवंताला नमस्कार करावा. आपण एकदाही करत नाही, कारण आपली कामाचा इतका व्याप असतो की आपल्याला भगवंताची आठवणच राहत नाही. बाकी सगळ्या गोष्टीला वेळ मिळतो, पण देवाला हात जोडायला किंवा देवाला दिवा लावायला आपल्याला जमत नाही. मग आपण त्याला काम करतो, मी फार बिझी आहे, नाही का. भगवंत ते समजून सांगतात ते की मृत्यूसमयी भगवंताची ज्याला आठवण येते तीच गती त्याला मिळते. मृत्यूसमयी आपल्याला डोळ्यासमोर जी चित्र उभं राहील, ज्याची आठवण आपल्या मनामध्ये असेल, तोच देह आपल्याला प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्ण समजून सांगतात ते, एरवी तरी साधारण उरी आदळीता मरण, जो आठव घरी अंतकरण तोची होईजे. तेवी मृत्यूचे अवसरे एके, जे येऊन जीवासमोर ठाके, ते होणे मग चुके भलत्या परे. मृत्यूजवळ आला की माणसाला ज्याची आठवण येते तोच त्याचा जन्म पुन्हा ठरलेला असतो.
तीच गती त्याला पुन्हा प्राप्त होते. त्याच्यामुळं मृत्यू समय हा खूप महत्त्वाचा आहे. मृत्यू समय आपल्याला भगवंताची आठवण येणं, चांगल्या गोष्टीची आठवण येणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाही तर भगवंत समजून सांगतात ते मृत्यूचे अवसरे जे येऊन जीवासमोर टाक, आपल्या जीवासमोर जीवन उभं राहतं ते होणे मग चुके भलत्यावर, मग तेच गती तुम्हाला प्राप्त होणार. मनुष्य प्राण्याला जी गोष्ट आवडते ती मृत्यूसमयी त्याच्या डोळ्यासमोर येते. भागवत कथेमध्ये एक प्रसंग सांगितलेला आहे की एक माणूस अत्यंत पापी होता. घरदार सोडून वेशीच्या नादी लागले, वेशीला मुलगा झाला, त्याचं नाव नारायण ठेवलं. अत्यंत लाडका, नारायण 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 नारायण. मृत्यूजवळ आल्यावर त्याने मुलाला खरं हाक मारली नारायण, पण नारायण शब्द ऐकल्याबरोबर विष्णुदूत धावून आले, त्यांनी यमदूताला घालवून दिलं आणि त्याला पुन्हा जीवदान दिलं. त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की मी एक वेळ मृत्यूसमयी नारायण शब्द म्हटला तर मला जीवदान मिळालं, मग मी कायम नारायण शब्द म्हटला असता तर काय झालं असतं. म्हणून पूर्वीचे लोक आपल्या मुलांची नावं देवाची ठेवायची की त्या निमित्ताने तरी मुखातून देवाचं नाव यावं. आणि देवाच्या नावात जी गोडी आहे ना ती इतरात नाही आहे. खरं तुम्ही अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन म्हणा बरं, किती गोड वाटतं. धर्मेंद्र धर्मेंद्र म्हणा, काही वाटत. पण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी म्हणा, श्री हरी श्री हरी म्हणा, ओम नमो भगवते वासुदेव म्हणा, ते जो गोडवा आपल्याला वाटतो तो भगवंताच्या नावाचा गोडवा आहे, तो बाकी शब्दाचा काही प्रश्न नाही. ज्ञानी माणसं, पराक्रमी माणसं, पूर्वीचे राजे लोक पहा की राज्यत्याग करून जनात जायचं आणि उरलेलं आयुष्य परमेश्वराचे स्मरण करण्यात घालवायचं. किंवा आयुष्यभर राज्य भोगलं, सत्ता गाजवली, आता उरलेल्या काळामध्ये भगवंताचं नामस्मरण करत आपला देह सोडायचा. शेवटपर्यंत राजा होणं काय अवघड होतं का, नाही का? हल्लीचे आपले पुढारी जर पाहिले की किती म्हातारे झाले तरी त्यांची सत्ता सुटत नाही. आणि पूर्वीचे लोक अगदी सार्वभौम राजे असताना सुद्धा हसत खेसत मुलाला देऊन टाकायचे आणि वनात निघून जायचं, म्हणजे राजमहालासुद्धा राहत नव्हते. की कुठल्याच गोष्टीचा संसर्ग नको.
कष्टाने जीवन जगायचं, वल्कलं धारण करायची, भगवंताच्या शिवाय दुसरं कशाचंही काही करायचं नाही. आणि मग आपोआप मृत्यूसमयी भगवंताची आठवण राहायची आणि मोक्षप्राप्ती त्यांना व्हायची. पण मृत्यूसमयी तसं व्हावं म्हणून सुद्धा आपल्या हातून कशी चूक घडते त्याची एक गोष्ट भागवतामध्ये भरत राजाची गोष्ट सांगितलेली आहे की भरत <clears throat> म्हणजे ज्याच्या नावावरून आपल्या देशाचं नाव भारत ठेवलेलं आहे असं म्हणतात, की ते भरत राजा अत्यंत पराक्रमी, न्यायी, भरपूर आयुष्यभर त्यांनी राज्य केलं आणि मग आता मुलाला सोपवलं आणि ते वनामध्ये वृद्धापकाळामध्ये गेले. तिथं रोज भगवंताचं चिंतन मनन चालू होतं. एकदा त्या आंघोळीला गेले असताना एक हरणाचं पाडस त्यांना सापडलं, हरीण मेलेली सापडून ते पाडसाला घेऊन बिचारे आश्रमात आले. कुठं लहान पोराला सोडणार जंगलामध्ये? ते लहान पोराला लहानसं पाडसाला मोठं केलं आणि मग ते लहानसं मोठं करता करता त्याच्यामध्ये जीव त्यांचा अडकला. मृत्यूजवळ आला. आता ते पाडस कसं मोठं झालं, मग ते हरणांबरोबर निघून गेलं. मग त्यांना सारखे रुखरुख, कुठं असेल ते, कुठं असेल ते, हरवलं कसं, कुठं बागान खाल्लं असेल का. मृत्यू जवळ आला तरी त्यांना हरणाचंच ती आठवण आली आणि मग त्यांना एवढं पुण्यकर्म करूनसुद्धा पुन्हा हरणाचा जन्म त्यांना घ्यावा लागला. पण पूर्वजन्मामुळे त्यांना आठवण होती हरणाच्या जन्मात असतानासुद्धा की आपण भरत राजा होतो, केवळ हरणाच्या आठवणीने आपण हरणाच्या पोटी आलो. मग त्यांनी सतत देवाचं नामस्मरण सुरू केलं. त्यांचा मृत्यू हरणाच्या रूपातला झाल्यावर ते पुन्हा एकदा ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आले. तिथंही त्यांनी नामस्मरण सतत चालू ठेवलं आणि मग शेवटी तिसऱ्या जन्मानंतर मोक्ष पावले. ही कथा सांगण्याचा हेतू एवढाच की मृत्यूसमयी आपल्याला म्हणजे जन्मभर पुण्य केलं, मृत्यूसमयी जर आपण चुकलो तर आपल्यालासुद्धा पुनर्जन्म तोच घ्यावा लागतो. म्हणून आपल्याला जसं वय वाढेल तसं सर्व संग परित्यागाची सवय लागेल. म्हणजे सगळे बायका पोरं सोडून द्या असं नाही, जीव गुंतवणं सोडून द्यायचं. पोरगं म्हणतं आम्ही सिनेमाला चाललो, कुठे जावं, मला नको. बायकोनी मला साडी आणायला जायची, कुठं साड्या आण, नाही तर अजून काय फरक करा. जीव आपला गुंतला नाही पाहिजे, निरीच्छ मनाने आपण जगता आलं पाहिजे आणि भगवंताचं सतत मुखातून नाव येईल याची सवय आपल्याला करावी लागते. अचानक नाव येतं का? नाही नाही, मी मृत्यूसवय नक्की देवाचं नाव घेईल, शक्य नाही आहे. ज्याला सवयच असावी लागते. श्री हरी श्री हरी मुखातून सारखं निघालं पाहिजे, ओम नमो भगवते वासुदेव निघालं पाहिजे, रामकृष्ण हरी शब्द मुखातून सतत निघाला पाहिजे. मग ती सवय जिभेला होण्यासाठी आपण नेहमी तो शब्द वापरला पाहिजे. म्हणून मी नेहमी प्रवचनात सांगतो की तुम्ही फोनवर रामकृष्ण हरी म्हणा, कोणी भेटले की रामकृष्ण हरी म्हणा, लिहिताना पहिलं सुरुवात रामकृष्ण हरी म्हणले, हा ती सवय मनाला, हृदयाला, हाताला, तोंडाला सगळ्याला लागते.
आणि जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा आपल्या मुखातून आपोआपच रामकृष्ण हरी शब्द निघून जातो. आता दुसरा प्रश्न असा आहे, मग ही सवय लावायची कशी? नाही का, सतत मनामध्ये भगवंताचे विचार आले पाहिजे, याच्यासाठी काय करावं? तर ही पाच इंद्रिय जी आहेत ही अत्यंत प्रबळ आहेत. तुम्हाला एक सिरियल तुम्ही पाहिली की तुम्हाला ती या वेळेला बरोबर ती सिरियल पाहायचीच आठवण येते. ती पाहिल्याशिवाय चैन वाटत नाही. एखादा भाग चुकला तरी चुकल्यासारखं होतं. म्हणून सिरियल पाहणं सोडून द्या. ज्यांचं वय झाले त्यांनी, माझं तर म्हणून सगळ्यांनीच आहे, कारण काय टीव्हीवर इतक्या घाणेरड्या सिरियल, सगळ्या व्हिलन आणि हे म्हणजे घरामध्ये आपल्या घरात चांगलं असताना सुद्धा मारामाऱ्या चालू होतात, मनात संशय निर्माण होतो. पण पाहताना नेहमी चांगलंच पाहावं, म्हणजे भगवंताच्या सिरियल पाहाव्यात. रामायण कथा पहा, श्रीकृष्ण पहा, नाही का, की ज्या योगे तुम्हाला पुन्हा पुन्हा भगवंताची आठवण येत राहील. आपण रामायण सिरियल, आता मी सिरियलतलं एक पार्ट तासभर पाहिलं तर मला ते आठवत राहतं. रामाची पुन्हा पुन्हा आठवण येते, झोपताना सुद्धा मला स्वप्न रामाचंच पडतं. ऐकताना अभंग ऐका, त्यांच्या कथा, आता TV पाहायचं नाही, पडल्या पडल्या ऐकायचं. मोबाईलवर अनेक भागवत कथा आहेत, प्रवचनं आहेत, ती ऐकता ऐकताच पडा, झोपा, ते ऐकता ऐकता आराम करा. म्हणजे डोळ्याचं काम झालं, कानाचं झालं, मुखातून चांगलंच बोलायचं, वाईट बोलायचंच नाही. सवयच लावायची. राग आला तर 1 ते 10 माणसं म्हणायचं. मग राग येईल म्हणून संपर्क कमी करायचा. जंगलात पूर्वी लोक का जायचं तर संपर्क कमी व्हावा. मग जसं वय वाढेल संपर्क कमी करायचा. आपल्या अंत्ययात्रेला 1000 लोक आले का 10 लोक आले, तुम्हाला पाहायचं आहे का? नाही. त्याच्यामुळं त्याचं महत्त्व ठेवायचं नाही. आपला संपर्क कमी झाला की आपल्याला बोलणं, त्या जुन्या गोष्टी आठवणं हे हळूहळू कमी होतं. चालायचं, फिरायला जायचं तर कुठं जायचं? मंदिराकडेच जायचं. ते तुम्हाला ओढ वाटली पाहिजे, संध्याकाळी 6 वाजले फिरायला जायचं, चला महादेवाच्या मंदिरात जायचं. मित्राकडे जायचं आणि टवाळका करायचं आणि याची निंदा त्याची निंदा करत बसण्यापेक्षा मित्राला म्हणायचं यायचं का महादेवाच्या मंदिरात, आणि तेवढंच फक्त भगवंताचा विषय काढणार असेल तर ये, नसेल तर तू तिकडच्या रोडने जा, मी इकडच्या रोडने जा. हाताने भगवंताचं नाव लिहायचं रोज रोज लिहायचं, 108 वेळा रामकृष्ण हरी लिहा, श्रीराम जयराम जय जय राम लिहा. <coughs> दान जेवढं करता येईल तेवढं करा. अन्नदान रोज करा.
मी मागे अनेक प्रवचन सांगितले तुम्हाला, रोज आता घ्यायला कोण भिकारी येत नाही, गाय नाही, काय नाही. तुम्ही सोसायटीत राहत असाल किंवा घरात राहतो, तिथल्या जवळचे वॉचमनला बेकार शिधा दान करा. आपल्याकडे भांडीवाली येते, तिला शिधा दान करा. तिला किती पगार असतो? एवढी महागाईमध्ये त्यांना आपण दिलेले 4-5 किलो तांदूळाचा फार मोठा आधार होतो. <coughs> म्हणून जी पंच इंद्रिय आहेत त्या पंच इंद्रियाचा वापर भगवंतासाठी केला, मुखातून सदैव देवाचं नाव सुरू केले की हळूहळू हळूहळू आपलं शरीर देह पवित्र व्हायला लागतो. आणि मृत्यूसमयी आपण जो रोज रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणतो, आपोआप सवय लागते. घरातली सुरुवातीला नाव ठेवली का सारखं रामकृष्ण हरी म्हणता, की जिभेला सवय लागली, मृत्यू आले की रामकृष्ण हरी म्हणणार तुमचं प्राण शरीरातून परमेश्वराकडे विलीन होणार. ही सवय लावणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. म्हणून पूर्वी होते की देवाचे फोटो समोर लावायचे, की मृत्यू आला तर निदान डोळे देवाचे फोटोकडे जायचे. हल्ली देवाचे फोटोच कोणी घरात ठेवत नाही, काही शोभा देत नाही ना. मी तर माझ्या बेडरूममध्ये लक्ष्मीनारायणाचं मूर्ती ठेवली आहे. <coughs> मागे एकदा अगदी कठीण प्रसंग आला होता, मग जातो का काय, पोरीला म्हटलं पहिलं माझ्या हृदयावर ते लक्ष्मीनारायणाची मूर्ती ठेव, तू बाहेर जा. त्याच्या कृपेने जगलो, नाही मार गेलो मी. पण मला आठवण आली तीच, आपल्याला चाललो आहे भगवंताचं डोळ्यासमोर पाहिजे. प्रत्येकाने आपल्या बेडरूममध्ये लावा, बैठकीत लावा, कुठं प्राण जाईल काय माहीत. ते फोटोकडं पाहिले की पुन्हा देवाची आठवण येते. म्हणून प्रत्येक ठिकाण खोलीमध्ये परमेश्वराचा एखादा फोटो लावावा. भगवान श्रीकृष्ण सांगतात आणि मरणी ज्या जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची बुवा. मृत्यूसमयी ज्याची आठवण येईल त्याचीच गती मिळते, म्हणून तुम्ही काय करा, <clears throat> म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. तू काय कर, मलाच स्मरण कर. डोळा जे देखावे का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाची, ते आत बाहेरी आगवे मीच करून घालावे, मग सर्व काळी स्वभावे मीच आहे. आणि जेव्हा ही सवय लागते भगवंत पाहतो, हा मनापासून प्रयत्न करतो, तेव्हा मृत्यू जवळ आल्यावर भगवंतच आपल्याला सांभाळून घेतो. भगवंत आपल्याला सांभाळून घेतो, घ्यायचं लक्ष कुठं जायला नको. मृत्यू समय तर बरोबर आपल्या डोळ्यासमोर उभा राहत, कुठे पाहू नकोस तू, कोणत्या मुलाला हाक मारू नको, बायकोला हाक मारू नको, माझ्याकडे बघ आणि प्राणत्याग कर.
आपल्याला हे जे सगळं पटतं तरी करायला अवघड आहे असं वाटतं, पण खरं तर जाणीवपूर्वक जर अभ्यास केला तर हे अवघड काहीही नाही. कारण प्रयत्न केला तर निरीक्षर माणूस पंडित होतो, लंगडा माणूस पर्वत चढून जातो, असे इतिहासामध्ये अनेक दाखले आहेत. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा याच्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे. तू मनबुद्धी साचेशी जरी माझ्या स्वरूपे अर्पिशी तरी मातेची गा पावसी ही माझी बाक. बाक म्हणजे काय? माझी तुला गॅरंटी आहे की तू बुद्धी मन माझ्या चरणी अर्पण केलं तरी मातेशी गा पावसी, तू मलाच पावशील, हे माझी बाक, ही माझी तुला खात्री आहे. येण्याची अभ्यास आणि योगे चित्तासी या चांगू आगा उपसळले पंगू पहाड ठाक. तो अभ्यासपूर्वक तुझी सवय लावून घे, मुखातून चांगले शब्द बोलायची, डोळ्यासमोर चांगलं पाहायची. कारण काय? उपाय बळे पंगू पहाड ठाक. पंगू म्हणजे लंगडा माणूस, तर लंगडासुद्धा प्रयत्न केला तर पर्वत चढून जातो. सुरुवातीला कठीण वाटलं तरी नामस्मरणाने, सततचा भगवंताच्या आठवणीने जिभेला मनाला देवाची सवय होते, सतत आठवण येत राहते आणि मग आपोआपच मृत्यूसमयी आपल्याला भगवंताचं शब्द मुखातून बाहेर पडतात आणि भगवंताचं नाव स्मरण आपल्याला झालं मृत्यूसमय की आपलं देह मन आत्मा भगवंतामध्ये विलीन होऊन जातो. सर्व पाश तोडून भगवंतामध्ये मान रमण हे अवघड वाटलं तरी कठीण असं नाही. प्रयत्न वाळूचे एक नरडगीता तेलही गळे. जाणीवपूर्वक मग आत्तापासूनच सवय लावायची. ज्ञानी लोक सांगतात 20 वर्ष आधीपासून सवय लावावी, कारण सतत विचार भगवंताचा यायला आणि मुखातून शब्द बाहेर पडायला 20 वर्ष तरी पाहिजेत. पण आता नाही आपल्याला, तर जेवढं जमल तेवढं करा. म्हणून डोळे मिटताना रात्री झोपलं की भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणा. जाणीवपूर्वक रामकृष्ण हरी ओम नमो ते वासुदेवाचा थोडासा जप करायचा. समजा चुकून विसरलं आणि मधीच जाग आली तर रात्री 3 वाजता का होईना पण तो जप पूर्ण करायचा. कारण काय होतं की मग मनाला सवय लागते, अरे आपण नाही म्हटले की हा माणूस मधीच आपल्याला उठून जप करायला लावतो. पण मृत्यूसमय देह आठवला तर आपला परमेश्वर जवळ येऊन उभा राहतो, आपला शेवट गोड करतो आणि आपला आत्मा त्याच्यामध्येच विलीन होतो. हा प्रवचन लोकांना आज जरा कटू वाटू शकतं, काय बा मृत्यूची गोष्ट आहे.
पण ज्याला हे तरुणपणी समजलं त्याचा वृद्धापकाळ आणि मृत्यू आनंददायी जातो. जे वयस्कर माणसाने आयुष्यात कधी केलं नाही त्यांनी उरलेल्या आयुष्यामध्ये तरी हे करावं, याच्यासाठी हे प्रवचन आज आपण ठेवलेलं आहे. लहान मुलं असो, मोठी असो, स्त्री असो, पुरुष असो, प्रत्येकाने मुखातून परमेश्वराचं नाव निघेल, डोळ्यासमोर परमेश्वर राहील, याच्यासाठी प्रयत्न करायला हरकत नाही. आज आपण इथंच थांबूया. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी. पुन्हा सगळ्यांना विनंती, या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रमंडळीला व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकवर पाठवा आणि तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी राहू दे.